Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
चोरट्यांनी सावरगाव, परसोडी, बु.दहेगाव फोडले तीन गावातले घर. कळंब तालुका अंतर्गत येत असलेल्या दहेगाव येथे काल रात्री सुमारे 12 वाजून 27 मिनिटांनी चोरांनी नारायण चौधरी यांच्या घरी सुद्धा चोरी करण्यात आली. आवाज येताच त्यांना जाग आली. त्यांनी लहान भावाला आवाज दिला. तो आला आणि चोरट्यांनी त्यांना धक्का देऊन तेथून पसार झाला. जवळ 1 किमी असलेले परसोडी बु येथील सागर पांडुरंग माने, वय 22, धनगर समाजाच्या घरी रात्री 2 वाजताच्या सुमारास बाहेरचे लॉक तोडून आत शिरले. यांची कपाट उघडून रोख रक्कम 10,000 चोरी गेले. शाहीन गाडी चोरीला गेली. MH 29 BU 0571 म्हणून येथूनही फरार झाले व सावरगाव येथे गेले. लक्ष्मण पोहनकर यांच्या घरी शिरले असताच त्यांच्या पत्नीला जाग आला असताच त्यांनी ओरडाओरड केल्यामुळे चोरांनी बाहेर धाव घेऊन पळून गेले. ही माहिती पोलिसांना मिळताच आज सकाळी पोलिसांनी चौकशी केली. यावेळी कळंब पोलीस स्टेशन ठाणेदार राठोड साहेब, बीट जमादार नितीन कडूकर, अन्य पोलीस शिपाई चौकशी केली. सदर प्रकरणात कलम 305 BNS भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा नोंद केला असून पुढील तपास कळंब पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र सुपरफास्टसाठी पवन जाधव, यवतमाळ.